बघा, मे महिन्यातील पहिल्या 3 दिवसाचं सरासरी तापमान 42.4 अंश सेल्सिअस आहे. जर 1 मेचं तापमान 41.9 अंश व 3 मेचं तापमान 43 अंश सेल्सिअस असेल तर 2 मेचं तापमान किती असा प्रश्न सरासरी या घटकावर आधारित अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल. खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. तुम्ही त्या ग्रुपमध्ये सुद्धा सहभागी होऊ शकता. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न अभ्यासता येतील आणि गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध शंका कुशंका सुद्धा तुम्हाला विचारता येतील. हा प्रश्न सोडवत असताना इथं मे महिन्यातील पहिल्या 3 दिवसाच्या तापमानाची सरासरी लेकरांनो दर्शवली. मे महिन्यातील मेच्या पहिल्या 3 दिवसाचं एकूण तापमान किती हा प्रश्न मनाशी आम्ही विचारला पाहिजे. 3 दिवसाचं एकूण तापमान किती? प्रत्येक दिवसाच्या तापमानाची सरासरी 42.4 दर्शवलेली आहे. एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज असते, हे तुम्ही आम्ही सगळेजण जाणतो. आता हा गुणाकार करा, दशांश चिन्ह नाही असं समजून, म्हणजे 3 चूक 12 सर, हातचा आला 1, 3 दोन्ही 6 आणि 1 7 सर, आणि 3 चूक 12. एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. पुढे चला सर, म्हणजे उत्तर काय प्राप्त झालं? 127.2 अंश सेल्सिअस. पहिल्या 3 दिवसाच्या मे महिन्यातील पहिल्या 3 दिवसाच्या तापमानांची एकूण बेरीज सापडली. पैकी गणित काय म्हणते? पैकी 1 मेचं तापमान किती आहे बाबा? 1 मेचं तापमान आहे 41.9 अंश सेल्सिअस. पुढं 3 मेचं तापमान दर्शवलं 43 अंश सेल्सिअस. इथं दशांश चिन्ह देऊन स्थळ सारखे करून घेऊ शकता. हे 3 मेचं आहे. मग 1 मे आणि 3 मे या 2 दिवसाच्या तापमानांची बेरीज किती बाबा असा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. इथं दशांश स्थळाखाली दशांश स्थळ मांडणे हे विसरू नका. हे 9 आणि हे 3 आणि 1 4 सर, आणि 4 आणि 4 8, म्हणजे 1 मे आणि 3 मे या 2 दिवसाच्या एकूण तापमानाची बेरीज 84.9 अंश सेल्सिअस ही प्राप्त झालेली बेरीज या 127, लक्ष द्या, प्राप्त झालेली बेरीज या 3 दिवसाच्या एकूण तापमानातून वजा करा 127.2. 3 दिवसाचं हे एकूण तापमान पैकी 2 दिवसाचं म्हणजे 1 तारीख आणि 3 तारखेचं हे तापमान 84 पॉईंट, पॉईंट खाली पॉईंट म्हणजे दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह, हा गणितीय दंडक लक्षात ठेवा. ही वजाबाकी करायची लेकरांनो. ही वजाबाकी म्हणजे 2 मेचं तापमान किती, जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर आम्हाला प्राप्त होईल. दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह ही गोष्ट प्राकर्षानं लक्षात ठेवा. दशांश अपूर्णांकावरील ह्या बेरीज वजाबाकीच्या क्रिया करत असताना दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह, दशांश अपूर्णांकाचा गुणाकार करत असताना दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करायचा आणि उत्तरामध्ये एक घर सोडून दशांश चिन्ह, उत्तरामध्ये सुद्धा एक घर सोडून दशांश चिन्ह द्यायचं. एखाद्या वेळेस 2 घर सोडून दशांश चिन्ह असते, उत्तरामध्ये 2 घर सोडून दशांश चिन्ह, 3 घर सोडून दशांश चिन्ह असेल तर 3 घर सोडून दशांश चिन्ह, अशा पद्धतीनं. ओके, आता 2 मधून 9 जात नाही, लक्ष द्या. मग 12 मधून 9 घाला, 3 राहतील. इथं दशांश चिन्ह द्या, इथं हा हातचा घे उसना देऊन टाका, म्हणजे 7तून 5 गेले, 2 राहिले सर. पुढे चला, आता 12तून 8 गेले, 4 राहिले सर, म्हणजे 42.3 अंश सेल्सिअस हे जे प्राप्त झालेलं उत्तर आहे हे अर्थात मे महिन्यातील 2 मेचं काय असणार, तापमान असणार. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवायचं असेल सरावासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.